नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्ध साधना यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या एका महत्त्वाच्या विषयाला मी हात घालणार आहे. तो विषय असा आहे की अनेक लोक माझ्यावरती नाराज झाले की बाबा तुम्ही करणी काढण्याचा व्हिडिओ आजपर्यंत का दिला नाही वगैरे वगैरे. आणि आपण माझ्यावरती नाराज होता ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करता, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे. आता करणी काढण्याचा व्हिडिओ, ब्लॅक मॅजिक काढण्याचा व्हिडिओ मी आजपर्यंत दिला नाही. एका दुसरा प्रयत्न केला होता, परंतु आजपर्यंत दिला नाही. याची काही कारणं आहेत. त्याचबरोबर करणीचा त्रास असेल त्यावेळेला कोणत्या देवी देवतेंची पूजा केली पाहिजे, कोणते मंत्र काम करतात, याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. बंधू भगिनींनो, करणीविषयी मी व्हिडिओ अजून दिलं नाही, कारण करणीवरती एकच उपाय असा चालतो असं सांगता येणार नाही की हाच उपाय आहे आणि तो करणीवरती चालतो. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की समजा तुमचं डोकं दुखतंय म्हणून तुम्ही दवाखान्यात गेला तर डॉक्टर त्यावरती गोळी काय देतील? एकच गोळी डोकं दुखण्यावर काम करत नाही, कारण डोकं दुखण्याचे अनेक कारणं असू शकतात. पित्तानं डोकं दुखत असेल, नंबर लागला असेल, मेंदूमध्ये फॉल्ट असेल, सिरेचा काय फॉल्ट असेल, अनेक. मग एकच गोळी याच्यावरती कार्य करेल का? तर नाही करणार. मग डॉक्टर काय करतील? डॉक्टर सर्वप्रथम ते चेक करतील की हे डोकं कशामुळे दुखतंय. करणी आणि ब्लॅक मॅजिक याचा विषय सुद्धा असाच आहे, ज्यामध्ये अनेक विद्या कार्य करत असतात. जारण, मारण, वशीकरण, उच्चाटन, विद्वेषण, स्मशान विद्या, अघोरी विद्या. त्याचबरोबर प्रत्येक तांत्रिकानं ज्या काही सिद्धी मिळवल्या असतील, अघोरी सिद्धी मिळवल्या असतील, या दृष्टिकोनातून ते करणी करत असतात. त्यामुळं या सर्वांच्यावरती एकच उपाय काम करेल असं कसं सांगता येईल? नाही सांगता येणार. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या प्रकारचा करणीचा त्रास आहे, तुम्हाला हे काय होतंय काय नाही, हे सविस्तर शोधावं लागतं. आणि शोधल्यानंतर मग त्याच्यावरती काय उपाय केला पाहिजे, कोणते विधी केले पाहिजेत, कोणतं तंत्र केलं पाहिजे, कोणता मंत्र वापरला पाहिजे, हे सर्व करता येतं. आता अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला करणीचा त्रास आहे आणि आम्ही बऱ्याच वर्षापासून बरेच उपाय केले, लाखो रुपये घालवले, परंतु कुठेच यावरती गुण नाही आला. हे तुमचं मानणं मला पूर्णपणे मान्य आहे. लोक या या त्रासामध्ये आहेत. परंतु होतं काय की अनेक वेळेला आपल्या पाठीमागचं काय सरलेलं नसतं आणि आपल्याला अनेक भोंदू लोक मिळतात. अनेक भोंदू लोकांचा बाजार झालेला आहे. केवळ करणी आहे करणी आहे असं सांगून तुमच्याकडून पैसे खाल्ले जातात, तुम्हाला लुटलं जातं. त्यामुळं तुम्हाला अनेक ठिकाणी गुण का आला नाही याचं उत्तर मी देऊ शकत नाही, परंतु हे सर्व सविस्तर पाहावं लागतं, त्यावरती उपाययोजना केल्या जातात. की जसं की करणीचे पण स्वतःचे एक व्हायब्रेशन असतं. समजून चाला की करणीचं एक निगेटिव्ह व्हायब्रेशन आहे, त्याच्यावरती अध्यात्माचं दैवी शक्तीचं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन निर्माण करावं लागतं. आणि समजा करणीचं व्हायब्रेशन शंभर टक्के आहे तर याच्यापेक्षा आपल्याला दीडशे टक्के दोनशे टक्के असं आपल्याला दैवी व्हायब्रेशन वाढवावं लागतं, त्यानंतर ते निगेटिव्ह शक्ती निघून जात असतात. त्यामुळं पर्टिक्युलर तुम्हाला असा एकच उपाय व्हिडिओमध्ये देता येणार नाही, अन्यथा आपणास माहीतच आहे, जर कोणी माझा Sanatan Satya यूट्यूब चॅनल पाहिला असेल तर इथं मी अगदी प्रामाणिकपणे सर्वांना मार्गदर्शन केले आणि तुम्हाला करणीच्या संदर्भात व्हिडिओ शंभर टक्के दिला असतं मी तुम घरच्या घरी काढण्यासाठी, परंतु हे त्याच्यावरती उपाययोजना होत नाही, कारण त्याचे अनेक प्रकार आहेत. मग तुम्हाला नक्की कोणता प्रकार सांगायचा असा एक विषय आहे. दुसरा विषय असा आहे की करणीशास्त्रामध्ये कोणत्या देवी देवतेंची उपासना लाभदायक ठरते, म्हणजे तुम्हाला करणीचा त्रास असेल तर अशा कोणत्या देवी देवतेंची उपासना केली तर आपल्याला त्याच्यावरती लाभ होतो. यामध्ये सर्वप्रथम असं आहे की कालभैरव, महाकाली, हनुमान, कुलदेवता आणि कुलदेवी यांची उपासना तुम्ही जितकी जास्त कराल तितका त्याचा यामध्ये अधिक लाभ होत असतो. परंतु यामध्ये देखील त्याची उपासना म्हणजे काय? उपासना म्हणजे मंत्र उपासना. जसे की आता कालीचा मंत्र ओम क्रीम कालिकाय नमः हा मंत्र जर तुम्ही एकवीस दिवस सलग हवन करता करता म्हटला, म्हणजे ओम क्रीम कालिकाय नमः स्वाहा असा हवन कमीत कमी एकशे आठ वेळा, हजार वेळा तुमच्या इच्छेनुसार हे जर एकवीस दिवस म्हटला तरी देखील करणीमध्ये याचा फरक पडत असतो. तसेच कालभैरवाचं ओम कालभैरवाय नमः किंवा ओम उन्मत्त कालभैरवाय नमः किंवा ओम बटुक भैरवाय नमः असा कोणताही मंत्र हवनामध्ये म्हणला तरी देखील त्याचं कार्य सफल होत असतं. हनुमानाची देखील उपासना इथं सफल होत असते. परंतु बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा मी पूर्ण प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतोय की जर एकच उपाय करणीवरती सर्व लागू होत असता तर सर्वप्रथम मी यूट्यूबवर ते दिला असता.
आणि मला यामध्ये समाधान वाटलं असतं, आनंद झाला असता की घरच्या घरी तुम्ही त्यातून मुक्त झाला असता. परंतु असं नाही करता येणार. त्या ते कोणते प्रकार आहेत हे आपल्याला व्यवस्थित शोधावं लागेल, त्याच्यावरती उपाययोजना करावी लागेल. आणि यातून सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की तुम्ही या दुःखामध्ये कितीही पिचला असला, कितीही त्रासात असला तरी देखील आनंदाची खबर अशी आहे की या करणी धरणीतून शंभर टक्के, शंभर नाही दोनशे टक्के बाहेर पडता येतं पूर्णपणे. त्याचबरोबर पुन्हा कोणी आपल्याला करणी करू नये म्हणून देखील तसे आपल्याला सुरक्षा कवच, सुरक्षा घेरा करता येतो, अशा काही बांधणी असतात ते करता येतात की ज्यामधून आपल्याला याचा पुन्हा त्रास होणार नाही. कारण अनेक वेळेला असं होतं की करणी काढल्यानंतर ठराविक दिवस बरं वाटतं, शत्रू पुन्हा काहीतरी करतो, पुन्हा करणी चालू होते. पण आपल्या इथं असं नाही चालत. आपल्या इथं एकदा काढल्यानंतर ती पुन्हा होणारच नाही किंवा दुसराही कोणी करणार नाही याची खबरदारी घेतली जाते. असे काही सुरक्षा कवच असतात, असे काही मंत्र असतात, त्याद्वारे आपण हे करत असतो. तर मी पुन्हा एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो की करणीवरती ठराविक एकच उपाय असा व्हिडिओमध्ये देता येणार नाही. प्रत्येकाचे वेगवेगळ्या करणीचे प्रकार असतात, यानुसारच आपल्याला उपाययोजना करता येत असते. तसेच मी जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. आपले काही काही प्रॉब्लेम असतील, गेनमाळ असेल, गुरुदीक्षा असेल, आध्यात्मिक समस्या असतील, अध्यात्म जाणून घ्यायचं असेल, काही त्रासातून बाहेर पडायचं असेल तर या फोनवरती आपण फोन करू शकता. मग आम्ही ठरवतो की तुम्हाला भेटीला बोलवायचं आहे का तुम्हाला उपाय सांगायचा आहे, हे सर्व ठरवत जातो. तरी देखील आपण हे समजून घ्या. तसेच आपण हा माझा नवीन चॅनल आहे, तर आपणाला माझी एक विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकांना हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही स्वतः देखील सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना घंटेची बटन अवश्य दाबा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. काळूबाईच्या नावानं चांग भलं.